देशात 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला आज 50 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय तळमजला येथे आयोजित विशेष प्रदर्शनाचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी नामदेव टिळेकर, पुणे विभागाचे उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर रवींद्र ठाकूर, तहसीलदार श्वेता पवार, माहिती अधिकारी सचिन गाढवे आदी उपस्थित होते. यावेळी आणीबाणी कालावधीत बंदिवास सोसलेल्या व्यक्तींना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात सन्मानपत्र प्रदान करण्यात आले आहे. ज्या ज्येष्ठ व्यक्तींनी दिलेल्या भारत माता की जय, वंदे मातरम घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दुमदुमला. या प्रदर्शनास भारताच्या प्राचीन कालखंडापासून टप्प्याटप्प्याने विकसित झालेली लोकशाही परंपरा, स्वातंत्र्योत्तर भारत आणि संसदीय प्रणाली, आणीबाणीपूर्वी आणि आणीबाणी कालावधीत घडलेल्या घडामोडी आदी माहितीचे प्रदर्शनात सादरीकरण करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे संयोजन जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. हे प्रदर्शन जिल्हाधिकारी कार्यालय तळमजला ए विंग येथे 25 जुलै 2025 पर्यंत पाहण्यासाठी उपलब्ध आहे. नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.